मंडळी, सध्या महाराष्ट्र भाजपचा एक प्रमुख चेहरा म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ओळख आहे. तसे कोणत्या ना कोणत्या कारणावरून फडणवीस कायम चर्चेत असतातच, पण आता जरांगे पाटलांशी सुरू असलेल्या त्यांच्या कोल्ड वॉरमुळे ते अधिकच चर्चेत आलेत. उपमुख्यमंत्री असण्यासोबतच ते राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहेत. दरम्यान मागच्या काही काळात राज्यात जेवढ्या पण वेळा कायदा सुव्यवस्थेचा फज्जा उडाला तेव्हा विरोधकांच्या निशाण्यावर पहिल्यांदा आले ते म्हणजे फडणवीसच. मग ते जरांगेंच्या आंदोलनात झालेला लाठीचार्ज असेल, वेगवेगळ्या गोळीबाराच्या घटना असतील, ड्रग्जने पुण्याला घातलेला विळखा असेल व नागपुरात घडलेल्या 20 दिवसातल्या 14 हत्या असतील, गृहमंत्री म्हणून सगळ्यांचं खापर फुटलं फडणवीसांवर. पण फडणवीस यापेक्षा जास्त डॅमेज झाले ते म्हणजे जरांगे पाटलांशी सुरू असलेल्या त्यांच्या कोल्ड वॉरमुळे. काल नागपुरात जरांगे पाटलांविरोधात जो मोर्चा निघाला त्यानंतर जरांगे पाटील अधिकच आक्रमक झाले आणि म्हणाले की आता बघतो तुम्ही निवडूनच कसे येता, तुम्ही मराठा समाजाला दुखावलं ना, मी बघतो आता तुमचं सरकार पुन्हा कसं येतं. आता जरांगे पाटील त्यांचे डाव टाकून सरकारची कोंडी करतील, पण खरंच यंदा फडणवीसांना विधानसभेची निवडणूक जड जाईल का? त्यांची मतदारसंघात किती ताकद आहे, फडणवीसांनीच कसं मराठा समाजाचं भलं केलं अशा स्वरूपाचं पत्रक काढून विदर्भ मराठवाड्यात फडणवीस समर्थकांना जाहिरातबाजी का करावी लागते? येत्या निवडणुकीत मराठा समाजाच्या रोषाचा त्यांना कसा सामना करावा लागू शकतो, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सुरुवातीला आपण थोडक्यात फडणवीसांच्या राजकीय कारकिर्दीवर नजर टाकू. खरं तर राजकारणात यायच्या आधी फडणवीस हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. त्यातूनच पुढे येत त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेपासून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. 1989 साली देवेंद्र फडणवीस भारतीय जनता युवा मोर्चाचे वॉर्ड अध्यक्ष झाले. 1990 साली ते नागपूर शहर पश्चिमचे पदाधिकारी झाले. पुढे 1992 साली ते नागपूर शहर भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष झाले आणि 1994 साली भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्षपद त्यांच्याकडे आलं. सर्वात पहिल्यांदा ते नागपूर महानगरपालिकेत सर्वात तरुण नगरसेवक म्हणून निवडून गेले होते. पुढे वयाच्या 27व्या वर्षी म्हणजे 1997ला ते नागपूर महानगरपालिकेचे महापौर झाले. पुढे त्यानंतर भारतीय जनता पार्टीनं 1999 साली त्यांना पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आणि ते चांगल्या मतांनी निवडून आले. त्यानंतर मतदारसंघावर त्यांनी त्यांची पकड मजबूत केली. 2004 साली सुद्धा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले रणजित बाबू देशमुख यांचा त्यांनी पराभव केला. फडणवीसांच्या आधी म्हणजे जवळपास 1952 पासून 1990 पर्यंत नागपूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. पण ओबीसी, प्रामुख्याने कुणबी आणि ब्राह्मण समाजाची मतं वळवण्यात फडणवीसांना तिथं यश आलं आणि त्यानंतर सलग 2 वेळा ते नागपूर पश्चिम मधून निवडून आलेत. त्यानंतर सलग 3 वेळा फडणवीस हे नैऋत्य नागपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत. दरम्यान 2014 ते 2019 या काळात तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा राहिलेत आणि जुलै 2022 पासून आतापर्यंत ते राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. sharad pawar यांच्यानंतर सर्वात कमी वयाचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना ओळखलं जातं. तसंच आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे वसंतराव नाईक यांच्यानंतर सलग 5 वर्ष मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ पूर्ण करणारे फडणवीस हे दुसरेच मुख्यमंत्री आहेत.
आज नैऋत्य नागपूर विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय, पण तिथं देवेंद्र फडणवीस यांची ताकद किती आहे आणि कशामुळे आहे त्याचा आढावा घेऊयात. मंडळी, नागपूर नैऋत्य मतदारसंघात पसरलेलं RSSचं जाळं ही भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या तिथं पत्त्यावर पडणारी गोष्ट आहे. स्वतः फडणवीस सुद्धा RSS संघटनेचे कार्यकर्ते आहेत. त्यांची संघटनेचा शिस्तप्रिय विद्यार्थी म्हणून ओळख संपूर्ण नागपुरात आहे. खरं तर RSSच्या माध्यमातून त्यांनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला आणि त्यांची राजकीय कारकीर्द भरत राहिली. RSSच्या प्रभावाचा फडणवीसांना आजवर फायदा झाल्याचंच पाहण्यात आलंय. सध्या त्यांच्या मतदारसंघात फडणवीसांसमोर विशेष असं आव्हान दिसत नाही, कारण त्यांचे विरोधक राहिलेले आशिष देशमुख हे सुद्धा आता भारतीय जनता पार्टीत आले आहेत. त्यामुळं 2024 साठी देवेंद्र फडणवीसांची वाट मोकळी आहे. त्यात फडणवीसांचं जातीनं ब्राह्मण असणं हा देखील त्यांच्यासाठी बोनस पॉईंट आहे, कारण त्यांच्या मतदारसंघात ब्राह्मण समाजाची संख्या लक्षणीय आहे. दरम्यान एकीकडे ब्राह्मण समाजाचा पाठिंबा मिळत असताना फडणवीसांनी त्यांच्या विकास कामांच्या जोरावर कुणबी आणि तेली समाजाची मोठ बांधली आहे. नागपूरच्या ग्रामीण भागात कुणबी समाजाचे प्रचंड मतदार आहेत. 1996 पर्यंत कुणबी समाजाचं मतदान हे पारंपरिक पद्धतीनं काँग्रेस पक्षाला मिळत असायचं, पण 1999 पासून फडणवीसांनी मोठ्या शितापीनं तेली प्लस कुणबी समाजाची मतं आपल्याकडे वळवली आहेत. तसा मुस्लिम आणि दलित समाज हा कायम तिथं किंगमेकरच्या भूमिकेत असतो, पण प्रत्येक निवडणुकीमध्ये हे दोन्ही समाजाचे लोक काँग्रेस आणि बसपाच्या उमेदवाराला पाठिंबा देतात आणि मतविभाजनामुळे त्याचा फायदा अल्टिमेटली भाजपलाच होत असतो. जातीची समीकरणं लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस हे कायमच आपल्या मतदारसंघात सोशल इंजिनिअरिंगचे प्रयोग करत आलेले आहेत. पण आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांनी जो काही त्यांच्या विरोधात टेक घेतलाय त्याचा आणि मराठा समाजाच्या एकूण रोषाचा फडणवीसांना या निवडणुकीत किती फटका बसणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. मंडळी, मतदारसंघात फडणवीसांच्या पथ्यावर पडणारी आणखी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्याच्या राजकारणावर प्रभाव टाकणारी त्यांची प्रतिमा. 2022 पासून राज्यानं दोन पक्षफुटीची प्रकरणे आणि त्यानंतर अस्तित्वात आलेलं महायुतीचं सरकार पाहिलं. त्या संपूर्ण घडामोडीमागं फडणवीसच होते अशी ब्लेम गेम विरोधकांनी खेळली, पण त्याचा तोटा होण्याऐवजी फडणवीसांना त्याचा फायदा झाला. भाजपनं त्यांना मुरब्बी राजकारणी तथा राजकारणाचा चाणक्य म्हणून प्रेझेंट केलं. दरम्यान आता महायुती सरकारच्या कारभारामध्येही देवेंद्र फडणवीस यांचा रोल किती महत्त्वाचा आहे हे वेळोवेळी त्यांच्या सहकार्याकडून अधोरेखित केले जात आहे. आपला नेता हा राज्याचा नेता आहे या प्रतिमेचा फडणवीसांना येत्या निवडणुकीत फायदा होईल असं म्हटलं जात आहे. पण जरांगे पाटलांनी फडणवीसांच्या त्या चाणक्य नीतीला बामणी कावा म्हटल्यामुळं थोड्याफार प्रमाणात त्याचाही फटका फडणवीसांना बसू शकतो. तसंच मतदारसंघातील विकास कामामुळे त्यांची इमेज भक्कम असली तरी विरोधकांनी त्यांच्याविषयी राज्याचे अपयशी ठरलेले गृहमंत्री अशी जी राळ उठवले त्याचाही तोटा त्यांना त्या ठिकाणी बसू शकतो. देवेंद्र फडणवीस यांची ताकद मोजायची असेल तर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा येथे नमूद करावासा वाटतो, तो म्हणजे काँग्रेस नेत्यांचा नाकर्तेपणा.
तर बघा, पूर्वी हा मतदारसंघ शेषराव वानखेडे, बाळासाहेब केदार, रणजितबाबू देशमुख, विलास मुत्तेमवार, दत्ता मेघे यांच्या नावाने ओळखला जायचा. त्यांच्या मतदारसंघात प्रचंड मोठी ताकद होती. पण काँग्रेसच्या दुसऱ्या पिढीतल्या नेतृत्वाच्या प्रचंड मतलबी आणि संकुचित विचारांमुळे इथं काँग्रेस अंतर्गत वाद सुरू झाले. परिणामी त्यांच्या संकुचित मनोवृत्तीमुळे काँग्रेस पक्ष इथे हळूहळू कमी होत गेला. त्याचा फायदा इथं भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे. अर्थात काँग्रेसच्या या धोरणामुळे येथे भाजपला वाढण्यास वाव मिळाला आहे आणि त्याचाही फायदा अल्टिमेटली फडणवीसांना झाला आहे. पुढचा मुद्दा म्हणजे महानगरपालिकेत असलेली सत्ता. मंडळी, गेल्या बऱ्याच काळापासून भाजपकडे नागपूर महानगरपालिकेवर एकतर्फी सत्ता आहे. अर्थात ही देवेंद्र फडणवीस यांची इथं खूप मोठी ताकद आहे. मागच्या 2017च्या निवडणुकीत सर्वाधिक 108 जागा या भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्या आहेत. आता खरं तर महानगरपालिकेत एकतर्फी वर्चस्व असल्यामुळं देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या मतदारसंघातील विधानसभा निवडणूकही सोपी जात असते. तर बघा, फडणवीसांची प्रतिमा, RSSचं जाळं, विकास कामाचा मुद्दा, जातीय समीकरणात कुणबी आणि ब्राह्मण समाजाचा असलेला पाठिंबा इत्यादी कारणामुळे फडणवीस यांची त्यांच्या विधानसभा मतदारसंघात मजबूत पकड आहे असं दिसतंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? फडणवीस हे पुढील निवडणुकीतही नैऋत्य नागपूर विधानसभा मतदारसंघातून निवडून येतील का? त्यांचा त्यांच्या मतदारसंघात जाऊन पराभव करणं काँग्रेस नेत्यांना वाटतंय तेवढं सोपं आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.